राज्य मार्गाचे बंद पडलेलं काम पुन्हा चालू करण्यासाठी येत्या 24 फेब्रुवारीला मंत्रालयासमोर अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीच्या पदाधिकाऱ्यांचे सामूहिक आत्मदहन. जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग निलंगा अंतर्गत येणाऱ्या राज्यमार्ग क्रमांक 238 या रस्त्याचं काम गेल्या 4 ते 5 वर्षापासून मंद गतीनं निकृष्ट दर्जाचं होत असल्याने व गेल्या 2 वर्षापासून या रस्त्याचं काम बंद पडून गुत्तेदार पसार झाला आहे. सदर गुत्तेदारावर दंडात्मक कारवाई करून काळ्या यादीत टाकून ड्रीम कन्स्ट्रक्शन नंदुरबार यांचा परवाना रद्द करावा. सदर चौकशी होईपर्यंत त्यांचे देखे बिल रोखण्यात यावं. मेहरबानी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कर्तव्यात कसूर केलं म्हणून शिस्तभंगाची कारवाई करावी, असं निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग निलंगा यांना अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे अध्यक्ष मोहम्मद रफी सौदागर यांनी दिलं. सविस्तर बातमी अशी की लांबोटा तोगरीमोड राज्यमार्ग या रस्त्याच्या कामात गुत्तेदार व कामावर नियंत्रण ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांची मिलीभगत असल्याने कामाचा दर्जा घसरला आहे. रस्त्याच्या कामासाठी अपेक्षित मटेरियल कमी प्रमाणात वापरण्यात आलं आहे. रस्त्याची अवस्था एवढी वाईट झाली आहे की रोड उखडून मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्याच्या कामामध्ये EUBC वरचा लेयर 75% बाकी आहे. केदारपूर पाटी मंदिरजवळ ते वलांडीपर्यंत व देवणी ते तोगरीमोड पर्यंत EUBC वरचा लेयर डांबरचं काम बाकी आहे. तक्रार देताच सदर कामातील भ्रष्टाचार आपल्या अंगलट येणार व आपले पितळ उघडं पडणार या भीतीने उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग निलंगा हे खोटे नाटे पत्रव्यवहार करून, जुन्या फोटो पाठवून रस्त्यावर खड्डे मुजवण्याचं काम चालू आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. सदर रस्त्यावर नवीन पुलाचं काम अद्याप करण्यात आलेलं नाही. पुलाचं काम रखडलेलं आहे. 40 वर्षापूर्वी झालेल्या पुलाचं बांधकाम जैसे ते ठेवून त्या पुलाच्या बाजूस काही ठिकाणी पाईप टाकून रुंदी वाढवण्यात आली आहे. तर अनेक ठिकाणी जे जुने अरुंद पूल आहे ते अपघाताचं केंद्र बनलं आहे. पुलाचे विस्तारीकरण, रुंदीकरण किंवा डागडुजी काहीच न झाल्यामुळे तसेच पुलाच्या अलीकडे व पलीकडे दिशादर्शक फलक, सावधानचा इशारा देणारे फलक, रेडियम फलक, रेडियम पट्ट्या काहीच न लावल्याने हे पूल मौत का कुवा बनला आहे.
सदर रस्त्याचं काम जलद गतीनं व इन्स्टिमेंटप्रमाणे करण्यात यावं, अन्यथा दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी मंत्रालयाच्या मेन गेटसमोर नाईलाजास्तव अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्मदहन करत असल्याचं निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागातील मुख्य अभियंता, मंत्रालयातील सचिव, संबंधितांना देऊन आत्मदहन करती आसिया रिझवी यांनी निवेदनात नमूद केलं आहे. Vistar News Maharashtra साठी अजित सौदागर.